नमस्कार, LOKSANDESH NEWS चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. पाहुयात आजची विशेष बातमी.
आज शांतीनगर व्यायाम मंडळ सांगली यांच्या वतीनं मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीनिमित्त राष्ट्रीय क्रीडा दिन साजरा करण्यात आला. सुरुवातीला मंडळाचे सर्वेसर्वा आणि बहुजन समाजाचे नेते माननीय आकाश तिवडे मेजर यांनी सर्व प्रमुख पाहुण्यांचे स्वागत केले. मेजर ध्यानचंद यांच्या जीवनातील काही महत्त्वपूर्ण असे त्यांनी सांगितले. त्यानंतर सांगली जिल्हा कबड्डी असोसिएशन कार्यवाह आणि क्रीडा संघटक माननीय नितीन काका शिंदे, माजी नगरसेवक मयूर पाटील यांच्या हस्ते प्रतिमेस पुष्पहार अर्पण करण्यात आला. नितीन काका शिंदे यांनी सर्व खेळाडूंना मार्गदर्शन केले. यावेळी प्रमुख उपस्थिती म्हणून माजी नगरसेवक माननीय तौफिक शिकलगार, सामाजिक कार्यकर्ते माननीय अरमान शेख, सामाजिक कार्यकर्ते माननीय गजूदादा बन्ने, सामाजिक कार्यकर्ते माननीय विकास आवळे, सामाजिक कार्यकर्ते माननीय अमित भोसले हे उपस्थित होते. या सगळ्यांनी सर्व उपस्थित खेळाडूंना राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या शुभेच्छा दिल्या. मंडळाचा खेळाडू कुमार ऋतुराज आवळे, कुमार दिनेश आवळे, कुमार मीर कांबळे यांचा आज वाढदिवस होता. त्यांचाही वाढदिवस साजरा करण्यात आला. आभार मंडळाचे खजिनदार नितीन आवळेसर यांनी मांडले. यावेळी किरण देवकुळे, विवेक घाडगे, विशाल घाडगे, गणेश आवळे, हर्षल मोरे, इसाक केंच, विनोद आवळे, गोविंद खाडगे, विजय कांबळे इत्यादी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या देशातील एक महान व्यक्तिमत्व, ज्यांनी खेळाच्या जोरावरती आपल्या देशाचं नाव पूर्ण जगामध्ये केलं आणि आपल्या देशाला 3 गोल्ड मेडल जिंकून दिले. सध्याची जर परिस्थिती बघितली तर एक गोल्ड मेडल जिंकण्यासाठी आपण कितीतरी संघर्ष करतोय, पण त्या काळी सलग 3 गोल्ड मेडल जिंकून देणारे आपल्या देशाचे महान असे खेळाडू मेजर ध्यानचंद यांची आज जयंती आणि या जयंतीच्या अनुषंगानं आपणा सर्वांना मी मेजर ध्यानचंद यांच्या जयंतीच्या आणि राष्ट्रीय क्रीडा दिनाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. खरं तर मेजर ध्यानचंद यांचा जर आपण विचार केला तर त्यांच्या जीवनातील एक घटना मी आपल्या सर्वांसाठी आपल्या सर्वांसमोर मांडतोय की ज्यावेळी ते फुटबॉल हॉकी खेळायचे त्यावेळी त्यांनी 16 गोल सलग मारले. जर्मनीची आणि भारताची मॅच होती ती, 16 गोल सलग मारले आणि 16 गोल मारल्यानंतर ती मॅच बघायला जगात ज्यांना तानाशाह म्हणतात किंवा जगावरती एक हुकुमशाही असं प्रस्थापित करणारे जे हिटलर आहेत ते ती मॅच बघायला तिथं होते आणि हिटलरनी ती मॅच थांबवली आणि त्यांची हॉकी फोडली की बाबा एवढा माणूस सलग अशा गोल कसे काय मारू शकतोय म्हणून त्यांनी ती मॅच थांबवून हॉकी फोडली. नंतर समजले की त्या हॉकीमध्ये कसलाही रॉड किंवा लवचंबक वगैरे काय नाही म्हणून. आणि त्यानंतर त्यांनी हिटलर यांनी मेजर ध्यानचंद यांना एकांतात बोलवलं आणि त्यांना विचारलं की आता तुम्ही काय करताय म्हणून. त्यांनी सांगितलं की मी फील्ड मार्शल आहे म्हणून. ते म्हटले की माझ्या देशाकडनं तुम्ही खेळा, तुम्हाला सगळ्यात मोठं जे पद आहे मिलिटरीमधलं ते मी तुम्हाला देतो. पण त्या काळी हिटलरला नाही म्हणायची धमक कुणामध्येही नव्हती. पण त्यांच्या तोंडावर त्यांना एकच त्यांनी सांगितलं मला, आणि ते काय पुढे त्यांनी एक प्रश्न काका उपस्थित केला की तुझ्या देशाने तुला काय दिलंय म्हणून. तर त्यांनी मला त्यांना हिटलरला त्यांनी सांगितलं माझ्या देशाची जबाबदारी नाही म्हटले की माझं नाव मोठं करायची, माझी जबाबदारी म्हटले माझ्या देशाचं नाव मोठं करायचं, आणि शेवटपर्यंत जर खेळलो तर भारतासाठीच खेळणार असं ठणकावून सांगणारा एक महान क्रांतिकारी, हे एक संघर्ष किंवा या क्रांतिकार्याचं असं बोलणं असतं की एवढा मोठा माणूस समोर असताना पण आपलं अस्तित्व, आपल्या देशाचं अस्तित्व आणि कुणासमोर न झुकण्याचं एक अस्तित्व ते त्यांनी त्या ठिकाणी प्रस्थापित केलं. अशा एका महान व्यक्तीचं आपण या ठिकाणी त्यांचा जयंती साजरी करतोय आणि आपण सगळेजण एवढ्या मोठ्या संख्येने आलाय त्याबद्दल काका या ठिकाणी आहेत. आज क्रीडा विभागामध्ये किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये त्यांचं एक मोठं योगदान आहे. तसेच मयूर शेठ असतील जे नगरसेवक म्हणून या ठिकाणी काम करत होते, तौफिकभाई असतील, अरमानभाई असतील, अमित भाऊ असतील आणि जे जी मंडळी आपल्या या सगळ्या सिस्टीममध्ये काम करतायत ते सगळेजण या ठिकाणी आलात आणि आपण सगळ्यांनी एका चांगल्या पद्धतीनं त्यांना एक मानवंदना दिली, त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो आणि काकांना विनंती करतो की त्यांनी त्यांना अभिवादनपर पुष्पहार अर्पण करावा.